नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारीबाबत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. वर्ग चार कर्मचारी संदर्भात गणवेशाच्या शिलाई भत्ता दरात व धुलाई भत्ता दरात यामध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारी कर्मचारी चतुर्थ श्रेणी संवर्गातील कर्मचाऱ्यांना पुरविण्यात येणाऱ्या गणवेशाच्या विविध बाबीमध्ये म्हणजेच शिलाई दरात सुधारणा करणे, तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या ब्लाऊजची दर वाढविणे, गणवेश धुलाई भत्ता सुधारणा करणे, तसेच गरम कपड्याच्या गणवेश शिलाई दरात वाढ करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. तर वित्त विभागाच्या या निर्णयानुसार शिलाई दर सुधारणा तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या ब्लाऊजची शिलाई दर वाढविणे व गणवेश धुलाई भत्ता दरामध्ये सुधारणा याशिवाय गरम कपड्यांच्या गणवेशाच्या शिलाई दरात वाढ करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी संवर्गातील गणवेशप्राप्त कर्मचाऱ्यांना गणवेश शिलाई व धुलाई भत्ता अनुज्ञा करताना या कर्मचाऱ्याकडून कार्यालयीन वेळेत नियमितरित्या गणवेश परिधान करण्यात येत असल्याची तपासणी करण्याची आणि लक्ष ठेवण्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि नियंत्रक अधिकारी यांची असेल, असे नमूद करण्यात आले आहे. तर बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या चतुर्थ पदांना प्रस्तावित गणवेश शिलाई भत्ता, धुलाई भत्ता अनुज्ञेय असणार नाही. तर याची दक्षता घेण्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित विभागाची राहील, असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.